फडणवीस की ठाकरे बंधू?
काय उत्तर द्यावं समजत नाही, पण ठीक आहे, फडणवीसपेक्षा ठाकरे बंधू बरे आहे.
बरं, आता तुम्ही विधानसभेतही नाहीत आणि विधान परिषदेतही नाहीत. काय पुढच्या पंचवार्षिकला विधानसभा की विधान परिषद आत्ता?
आता येणारी निवडणूक विधान परिषद आहे आणि शिक्षक मतदारसंघ आहे आणि मला शिक्षणासाठी भरपूर कामही करायचं आहे.
बरोबर.
विचारपूस सुरू आहे. त्यांनी म्हटलं हो शिक्षकांनी, तर मग मी लढन. पण आमच्यावर बॅनर नाही आहे, नेता नाही आहे, मतदारच नेता आहे.
अच्छा,
त्या नेत्यांना विचारू.
बरोबर. पक्षाचा आमदार म्हणून, म्हणजे स्वतःच्या पक्षाचा आमदार म्हणून राहणं योग्य वाटेल की इतर पक्षाचा मंत्री म्हणून?
लोकांचा आमदार म्हणून.
क्या बात आहे. आणि एक शेवटचं, सध्याच्या कंडिशनला शेतकरी कर्जमुक्ती की मंत्रिपद?
कर्जमुक्ती, हमी भाव, मंत्रिपद तर लाख वळवून टाकू.